Pune Satara रस्त्यावरील धनकवडी येथील श्री सद्गुरू शंकर महाराज मठाजवळ गुरुजीकडून तरुणीवर विनयभंगाचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना घडली. विशेष औषध आणि भविष्यवाणीच्या आमिषानं एका विद्यार्थिनीला एकटं बोलावून तिचा विनयभंगाचा प्रयत्न केला असून या घटनेत तरुणीने तत्परता दाखवत तिथून पळ काढला आणि पोलीस स्टेशन गाठलं. पीडित गेल्या वर्षभरात आपल्या कुटुंबासह या गुरुजीकडे येत होत्या. त्यांच्याच सांगण्यावरून त्यांनी 12 जुलै रोजी भावाची पत्रिका दाखवण्यासाठी भेट घेतली. त्यावेळी पत्रिकेतील दोष काढण्यासाठी विशेष औषध देण्याचं सांगून पुढच्या शनिवारी एकटं येण्यास सांगितले. त्यावेळी 18 जुलै रोजी व्हॉट्सअपवर वस्तू आली आहे, 6 वाजेपर्यंत एकटं या असा संदेश पाठवण्यात आला. दुसऱ्या दिवशी 19 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजता पीडित गुरुजींच्या कार्यालयात गेली असता तिथे कोणीच नव्हते. कार्यालय रिकामे होते. पुढे गुरुजींनी पडद्यामागे डोक्यावर वस्तू ठेवून मंत्र म्हणावे लागतील असे सांगून अश्लील वर्तन करण्याचा प्रयत्न केला. मात्र पीडितेने सावधानगिरी बाळगून तिथून पळ काढला आणि सहकारनगर पोलीस ठाण्यात गुरुजी विरोधात गुन्हा दाखल केला. अखिलेश राजगुरू असं अटक करण्यात आलेल्या भोंदू बाबाचं नाव आहे. या घटनेनं संताप व्यक्त केला जातोय.